महाराष्ट्रात बर्ड फ्लूने धुमाकूळ घातला आहे. कारण रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातील चिरनेर गावात बर्ड फ्लूचा शिरकाव झाला आहे. उरणमधील चिरनेर गावात कुक्कुटपालन व्यावसायिकांच्या कोंबड्यांचा गेल्या काही दिवसांपासून मृत्यू होत आहे. याबाबत शासनाच्या पशुपालन अधिकाऱ्यांनी पाहणी केली असता काही कोंबड्यांना बर्ड फ्लू झाल्याचे वैद्यकीय चाचणीतून स्पष्ट झाले आहे. यामुळे उरण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. यामुळे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी हजारो कोंबड्या आणि अंडे नष्ट केले आहेत. तसेच याबाबत पुढील कारवाई केली जात आहे. तसेच जिल्हाधिकाऱ्यांनी चिरनेर परिसरातील 10 किलोमीटर अंतरावरील सर्व गावांना आपल्याकडील कोंबड्या आणि अंडे नष्ट करण्याचे आदेश दिले आहेत. तसेच पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी गावात जाऊन अशा हजारो कोंबड्या आणि अंडे नष्ट केले आहेत. सध्या याबाबतची कारवाई सुरू आहे. त्यामुळे कुक्कुटपालन करणाऱ्या व्यावसायिकांना चांगलाच धक्का बसला आहे. प्रशासनाकडून याबद्दल नागरिकांनी अधिक दक्षता घ्यावी आणि सतर्क राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. केंद्र सरकारने यासाठी जवळपास 10 टीम तैनात केल्या आहेत. या टीममार्फत संपूर्ण परिसरात निर्जंतुकीकरण, फवारणी आणि उपाययोजना करण्यात आल्या आहे. पुढील 3 महिने चिरनेर गावात देखरेख करण्यासाठी टीम कार्यरत केली जाणार असल्याचे पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. तसेच येथील व्यावसायिक चिंतेत असून नष्ट केलेल्या कोंबड्यांची भरपाई तात्काळ मिळावी अशी मागणी केली जात आहे. याशिवाय उरण तालुक्यातील कोंबड्यांना बर्ड फ्लूची लागण झाल्याने खबरदारी म्हणून गावातील 1000हून अधिक कोंबड्या तसेच अंड्यांची विल्हेवाट लावण्यात आली आहे. तसेच 1 किलोमीटरपर्यंतचा परिसर प्रतिबंधित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आला आहे. या परिसरातील चिकनची दुकाने 9 फेब्रुवारीपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.